जिल्ह्यातील सर्व तालुक्यात पंचायत समिती स्तरावर स्वतंत्र कार्यालय आहे. करवीर पंचायत समितीचं कार्यालय cpr चौकात असून गेले 4 वर्ष या पंचायत समितीवर प्रशासकीय राजवट सुरू आहे. पण या कार्यालयाच्या परिसरात असलेलं कचऱ्याचं साम्राज्य पाहून स्वच्छ भारत अभियानाला शासकीय अधिकाऱ्यांनीच हरताळ फासलाय हे दिसून येत आहे. मुळात करवीर पंचायत समितीची इमारत अत्यंत जुनी आणि जीर्ण आहे, त्यात आता कचऱ्याची भर पडली आहे.
Kolhapur आतील cpr चौकाजवळ करवीर पंचायत समितीचं कार्यालय आहे. मुळात कार्यालयाची इमारत जीर्ण होऊन मोडकळीला आली आहे. पावसाळ्यात या भागात पाणी येतं आणि दरवर्षी ही इमारत पुराच्या पाण्यात असते. करवीर पंचायत समिती कार्यालयाच्या इमारतीच्या दुरावस्थेबद्दल अनेक बातम्या आल्या आहेत. गेली 4 वर्ष इथलं सर्व कामकाज प्रशासकांच्या हातात आहे, पण तरीही करवीर पंचायत समिती कार्यालयाची दुरुस्ती किंवा डागडुजी होत नाहीये. आता तर या कार्यालयाच्या परिसरात कचऱ्याचे ढीग साचले आहेत, त्याकडं कोणाचंही लक्ष नाहीये. त्यामुळे दैनंदिन कामकाजासाठी येणाऱ्या नागरिकांना अक्षरशः नाक मुठीत धरूनच ये जा करावी लागतीये. पंचायत समिती कार्यालयातील कचरा पाहिल्यानंतर शासकीय अधिकाऱ्यांनीच स्वच्छ भारत अभियानाला हरताळ फासलाय असंच वाटतंय.